अपूर्णांक संख्यारेषेवर दाखवण्यासाठी आपणास प्रथम संख्यारेषेची ओळख असणं आवश्यक आहे. ही बघा संख्यारेषा आहे. संख्यारेषेवर 0 हा आरंभ बिंदू असतो आणि शून्याच्या उजवीकडील जे अंक असतात ते धनसंख्या असतात. थोडक्यात संख्यारेषेवर शून्याच्या उजवीकडे धनसंख्या असतात, तर संख्यारेषेवर शून्याच्या डावीकडे ऋणसंख्या असतात. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपणास जे पूर्णांक नंबर आहेत किंवा पूर्णांक संख्या आहेत, या पूर्णांक संख्या आपल्याला सहज लिहिता येतात. उदाहरणार्थ मला जर अधिक 6 लिहायचं असेल तर बरोबर एवढा इक्वल पार्ट, ह्या जेवढा समान पार्ट आहे एवढ्या समान भागावर रेषा आखून मी या ठिकाणी 6 अंक लिहू शकतो. परंतु पूर्णांक संख्या आपल्याला सहज संख्या रेषेवर लिहिता येतात, त्या धन असोत की ऋण असोत. तसंच या ठिकाणी मी तेवढंच अंतर, जेवढं अंतर आहे सेम, म्हणजे हे अंतर जेवढं आहे तेवढंच अंतर या ठिकाणी घेऊन एक बिंदू काढून या ठिकाणी वजा 6 सुद्धा मी लिहू शकतो. म्हणजेच तुमच्या लक्षात आलं असेल की पूर्णांक संख्या आपणास संख्या रेषेवर सहजपणे दाखवता येतात, परंतु अपूर्णांक संख्या कशी दाखवायची ते आता आपण बघणार आहोत. आपल्याला 1/2 ही संख्या संख्या रेषेवर दाखवायची असल्यास ती कशी दाखवणार ते आपण बघूया. बघा, या ठिकाणी संख्या रेषा आहे. या संख्या रेषेवर आपण पाहिलं तर उजवीकडे धन पूर्णांक संख्या आहेत आणि डावीकडे ऋण पूर्णांक संख्या आहेत. आता आपल्याला 1/2 ही धन संख्या आहे ती आपल्याला दाखवायची. याचा अर्थ आपण धन बाजूकडे करणार. आता 1/2 ही धन संख्या दाखवायची असल्यामुळे छेदस्थानी 2 असल्याने हा 0, हा 0 ते हा 1 यांच्या दरम्यान जेवढा भाग आहे या भागाचे सारखे दोन भाग आपल्याला करायचे आहेत. म्हणजेच या ठिकाणी मला या ठिकाणी बिंदू काढावा लागणार. असाच बिंदू प्रत्येक भागात मला काढायचा आहे, जेणेकरून आपल्याला पुढचे अपूर्णांक सुद्धा लिहिता येतील. अशा पद्धतीने आपण आता प्रत्येक दोन एककांमध्ये सारखे भाग केलेत. आता 0 ते 1 मध्ये हा मी एक भाग केला म्हणून हा जो असणार आहे माझा अपूर्णांक असणार आहे हा 1/2, हा अपूर्णांक येणार माझा 2/2. 2/2 म्हणजेच किती येतो, 1 येतो. बघा या ठिकाणी 1 आलेला आहे. हा पुढचा अपूर्णांक असणार आहे माझा 3/2, हा असणार आहे 4/2. हा 4/2 म्हणजेच किती, बघा 4 भागिले 2 तुमचं उत्तर 2 बरोबर येतं. तसं हा अपूर्णांक तुमचा असणार आहे 5/2, हा असणार आहे 6/2. 6/2 म्हणजे किती, हा 3 आलेला आहे.
आणि हा अपूर्णांक असणार आहे 7/2 आणि हा असणार आहे 8/2. 8/2चा अर्थ होतो 4. म्हणजे अशा पद्धतीने संख्यारेषेवर आपल्याला अपूर्णांक दाखवायचा असल्यास जो छेद असतो त्या छेदा इतके त्या युनिटमध्ये म्हणजे 0 ते 1च्या दरम्यान किंवा 1च्या 2च्या दरम्यान या भागांमध्ये तेवढे सारखे भाग आपल्याला करायचे असतात आणि सारखे भाग दिल्यानंतर आपल्याला अपूर्णांक सहज दाखवता येतो. अजून एक उदाहरणाद्वारे आपण हे संकल्पना स्पष्ट करूया. तर आपल्याला 3/5 ही संख्या संख्या रेषेवर दाखवायची आहे. तर त्याची कशी दाखवायची ते आपण बघूया. मग असे सांगितलं तुम्हाला, काय सांगितलेलं आहे की जो अपूर्णांक आपल्याला दाखवायचा आहे त्याचा छेद, जो अपूर्णांक आपल्याला दाखवायचा आहे त्याचा छेद जेवढा असेल तेवढे पार्ट आपल्याला त्या 2 0 ते 1 मध्ये जो भाग आहे बघा या ठिकाणी छेद 5 आहे की नाही, पण आपण काय करणार 0 ते 1 या दरम्यान, 0 ते 1 या दरम्यान या रेषेचे सारखे 5 भाग करणार. मग करूया 1 2 3 4 आणि ह्या 5, असे सारखे 4 भाग आपण म्हणजे 5 भाग केलेले आहेत. बघा एक भाग, हा दुसरा भाग, हा तिसरा भाग, चौथा भाग आणि पाचवा भाग, असे 5 भाग केल्यानंतर ही जी पहिली रेषा असणार आहे माझी, हा अपूर्णांक असणार आहे. बघा या ठिकाणी आपण दाखवूया, हा अपूर्णांक असणार आहे 1/5. हा पहिला जो भाग केलेला आहे असणार आहे तो असणार आहे आपला 1/5. आणि दुसरा जो आता हा दुसरा भाग केला सारखा आपण, हा असणार आहे 2/5, हा असणार आहे 3/5, हा असणार आहे 4/5 आणि हा असणार आहे 5/5. आणि 5/5चा अर्थ म्हणजे काय होतो 1. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल, जेव्हा आपल्याला कोणताही अपूर्णांक संख्या रेषेवर दाखवायचा असेल, तो धन असो की ऋण असो, ऋण असेल तर आपण या बाजूला सारखे भाग करणार डाव्या बाजूला, जर का ऋण अपूर्णांक असेल तर आपण डाव्या बाजूला सारखे भाग करणार किती 5, कारण या ठिकाणी 3/5 हे अपूर्णांक आपल्याला दाखवायचा आहे. त्या ठिकाणी अधिक असल्यामुळे आपण धन संख्या चिन्हाच्या बाजूने आपण 5 सारखे भाग केले आहेत. तर यापुढे मी सारखे 5 भाग केले बघा, 1 2 3 4 आणि 5, सारखे 5 भाग केल्यानंतर हा जो पुढचा अपूर्णांक असणार आहे हा असणार आहे 6/5, हा असणार आहे 7/5, हा असणार आहे 8/5 आणि हा असणार आहे 9/5 आणि हा जो 2चा असणार आहे हा 10/5. 10/5 म्हणजेच काय, 5 दुने 10 म्हणजे 2. अशा पद्धतीने आपल्याला संख्या रेषेवर अपूर्णांक दाखवता येतो.
आता आपल्याला वजा 2/5 ही संख्या संख्यारेषेवर दाखवायची आहे. ती आता कशी आणि कुठे दाखवायची बघूया. सांगितल्याप्रमाणे आपण काय करणार, प्रत्येक एककामध्ये म्हणजे 0 ते 1, 1 ते 2, 2 ते 3 या दरम्यान आपल्याला काय करायचं आहे, सारखे भाग पाडायचे. आता 0 ते 1च्या दरम्यान आपण काय करणार, त्या दिलेल्या एककाचे युनिटचे आपण सारखे 5 भाग करणार आहोत. चला करूया. हा पहिला भाग झाला, हा दुसरा भाग झाला, हा तिसरा भाग झाला, चौथा आणि राहिला पाचवा. अशा पद्धतीने हा पहिला भाग, हा दुसरा भाग, हा तिसरा भाग, हा चौथा भाग आणि हा पाचवा भाग, अशा पद्धतीने आपण काय केलेले आहे, त्याचे सारखे 5 भाग केलेले आहेत. आता 5 भाग केल्यानंतर आपल्याला अपूर्णांक विचारलाय वजा 2/5. आता तुमच्या लक्षात आलं असेल, अपूर्णांक आपल्याला ऋण विचारल्यामुळे आपण 0 ते वजा 1च्या दरम्यान, 0 ते वजा 1च्या दरम्यान सारखे 5 भाग केलेले आहेत. ओके, आता वजा 2/5 हा अपूर्णांक आपल्याला लिहायचा आहे. मग आपण क्रमांक देऊया. क्रमांक कसा देणार बघा, हा जो 1 नंबरचा आपण दिलेला आहे या ठिकाणी आपला तो अपूर्णांक असणार आहे वजा 1/5. दुसऱ्या नंबरचा जो आपण काढलेली रेषा ही असणार आहे वजा 2/5. म्हणजेच या संख्या रेषेवर तुम्ही वजा 2/5 या ठिकाणी दाखवू शकतात. बरं, पुढचा अपूर्णांक कोणता येणार, बरोबर कोणता येणार, वजा 3/5. आणि हा अपूर्णांक कोणता असेल या ठिकाणचा, या ठिकाणचा अपूर्णांक असेल वजा 4/5. आणि हा जो पूर्ण काळी रेषा दिसते आहे ही, हा असणार आहे वजा 5/5. वजा 5/5 म्हणजेच काय, वजा 1, तो या ठिकाणी दिसतोय. त्याचप्रमाणे जर का तुम्हाला या ठिकाणी सारखे भाग केले, समजा हा एक भाग झाला, दुसरा भाग झाला, तिसरा भाग झाला, चौथा भाग झाला आणि पाचवा भाग झाला. आणि या ठिकाणी तुम्हाला विचारलं, फॉर एक्झाम्पल आपण असं समजूया की या ठिकाणचा अपूर्णांक कोणता आहे, तर आपल्याला तो सांगता आला पाहिजे. सांगता यायला पाहिजे की नाही? मग सांगा बरं किती येणार, किती येणार? आपल्याला कॅल्क्युलेशन करायचं म्हटलं तर हा तुमचा सहावा भाग, हा सातवा, बघा हा 5/5 आहे, हा वजा 6, वजा 7, वजा 8, वजा 9, वजा 10, हा येणार तुमचा वजा 11, हा येणार तुमचा वजा 12. म्हणजेच या ठिकाणचा अपूर्णांक वजा 12/5 असा येणार. यावरून तुम्हाला दिलेला अपूर्णांक कोणत्या दोन पूर्णांकादरम्यान आहे हे सुद्धा आपल्याला सांगता येतं. समजा तुम्हाला विचारलं वजा 12/5 हा अपूर्णांक कोणत्या दोन पूर्णांकादरम्यान आहे, आपलं उत्तर काय असणार आहे, वजा 3 आणि वजा 2 या दोन ऋण पूर्णांकादरम्यान हा वजा 12/5 हा अपूर्णांक आहे.
म्हणजे व्हाईस वर्सा हे सिक्वेन्स असतो. जर का तुम्हाला संख्या रेषेवरचं स्थान दाखवायचं असेल, स्थानही दाखवता येतं आणि तो कोणत्या दोन पूर्णांक संख्येच्या दरम्यान आहे हेही सांगता येतं. मित्रांनो, संख्या रेषेवर निर्देशित केलेला अपूर्णांक लिहिण्याच्या सरावाने तुमची मागची संकल्पना अगदी क्लिअर होणार. बघा, या ठिकाणी पहिला प्रश्न आहे. या ठिकाणी संख्या रेषा दिलेली आहे आणि त्याच्यावर एक बिंदू निर्देशित केलेला आहे. निर्देशित केलेला बिंदू बघा या ठिकाणी हा दिसतोय. याचा आपल्याला या ठिकाणी कोणता अपूर्णांक असेल ते आपल्याला शोधायचं आहे. यासाठी आपण काय करणार, 0 ते 1च्या दरम्यान किती सारखे भाग केलेले आहेत ते आपण बघणार. बघा, हा पहिला भाग आहे 1, हा 2, हा 3, हा 4, हा 5 आणि हा 6. म्हणजे 0 ते 1च्या दरम्यान एकूण सारखे 6 भाग केलेले आहेत. म्हणजेच या ठिकाणच्या अपूर्णांकाचा छेद 6 असणार आहे. चला मग नंबरिंग करूया आपण. हा जो पहिला असणार आहे हा असणार आहे 1/6, हा दुसरा भाग असणार आहे 2/6 आणि जो विचारलेला आहे आपल्याला तो असणार आहे 3/6. म्हणजे संख्या रेषेवर जो अपूर्णांक निर्देशित केला होता तो आहे 3/6. अशा पद्धतीने आपण संख्या रेषेवर निर्देशित केलेला अपूर्णांक सुद्धा दाखवू शकतो. आता उदाहरण क्रमांक 2 कडे जाऊया. या ठिकाणी निर्देशित केलेला अपूर्णांक या ठिकाणी दिसतोय. आपण काय करणार, 0 ते 1च्या दरम्यान किती सारखे भाग केलेले आहेत ते बघणार. मग हा पहिला भाग, हा दुसरा भाग, हा तिसरा भाग, हा चौथा भाग, हा पाचवा भाग. म्हणजे या ठिकाणी 0 ते 1 दरम्यान एकूण सारखे भाग केलेले आहेत म्हणून छेद त्याचा 5 असणार आहे. त्याला आपण नंबरिंग करूया. या ठिकाणी हा असणार आहे 1/5, हा पूर्णांक असणार आहे 2/5, हा पूर्णांक असणार आहे 3/5, हा असणार आहे 4/5, हा असणार आहे 5/5. म्हणजेच काय 1, हा एक दिलेला आहे. हा पुढचा आहे 6/5, हा असणार आहे 7/5, हा असणार आहे 8/5. म्हणजे आपल्याला जो अपूर्णांक दिलेला होता, निर्देशित केलेला होता, तो आहे आपला 8/5. पुढचा कोणता येणार, हा बरोबर 9/5 आणि हा किती आहे 2 म्हणजेच किती 10/5, 10/5 म्हणजे 2. अशा पद्धतीने आपल्याला संख्या रेषेवर निर्देशित केलेला अपूर्णांक लिहिता येतो. आता ऋण संख्या किंवा ऋण अपूर्णांकाच्या प्रश्न विचारलेला आहे तो आपण बघूया. या ठिकाणी संख्या चिन्ह दिसतंय आपल्याला, ते बघूया आपण.
हा निर्देशित केलेला आहे, तो आपल्याला शोधायचा आहे. आपलं पहिले काय करणार आपण 0 ते 1, हा इथं वजा 1 आहे म्हणून या बाजूला आपण घर मोजणार. हा 1 2 3 म्हणजे 0 ते वजा 1 या दरम्यान सारखे 3 भाग केले आहेत, म्हणून या ठिकाणी निर्देशित केलेल्या अपूर्णांकाचा छेद 3 येणार. ओके, आता काउंटिंग करूया. बघा, हा असणार आहे हा पहिला अपूर्णांक, आपण त्याला नाव देऊया 1/3. हा असणार आहे 2/3, वजा असल्यामुळे वजा येतील, वजा 1/3, वजा 2/3, हा वजा 3/3, हा वजा 4/3, हा वजा 5/3 आणि हा वजा 6/3. या पुढचा आहे वजा 7/3 आणि हा जो विचारला होता तो काय असणार आहे वजा 8/3. म्हणजे या ठिकाणी जो दिलेला अपूर्णांक होता तो काय होता वजा 8/3. किती असणार आहे वजा 8/3. हा पुढचा 9/3 म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल वजा 9/3 याचा अर्थ 3 त्रिक 9 वजा 3 या ठिकाणी दिलेला आहे. हा असणार आहे तुमचा वजा 10/3, हा वजा 11/3, हा वजा 11 छेद सॉरी वजा 12/3, हा 13 छेद वजा 13/3, वजा 14/3 आणि हा असणार आहे वजा 5 म्हणजेच किती वजा 15/3. तो वजा 15/3 न लिहिता त्याला डायरेक्ट पूर्णांकामध्ये आपण लिहू शकतो. तर पुढचा प्रश्न बघूया. या ठिकाणचा अपूर्णांक आपल्याला शोधायचा आहे. बघा, 0 ते वजा 1 दरम्यान किती सारखे भाग आहेत बघूया. 1 2 3 4 म्हणजेच हा असणार आहे 1/4 वजा 1/4, हा वजा 2/4, हा वजा 3/4, हा वजा 4/4 आणि हा वजा 5/4 अपूर्णांक असणार आहे. अशा पद्धतीने संख्या रेषेवर निर्देशित केलेला अपूर्णांक सुद्धा आपल्याला ओळखता येतो. फक्त या ठिकाणी लक्षात ठेवण्याची गोष्ट आहे, 0 ते 1 दरम्यान जेवढे सारखे भाग केलेले असतात त्या भागाला नंबरिंग करा आणि छेद तोच सारखा येतो. त्या पद्धतीने नंबरिंग करून आपल्याला कोणताही अपूर्णांक या ठिकाणी लिहिता येतो.